नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये स्वागत आहे. आज आपण मस्त केळ्यापासून रेसिपी आणलेली आहे. केळी ही कच्ची आहे, कच्च्या केळ्याची आपल्याला रेसिपी बनवायची आहे. कच्च्या केळ्याची रेसिपी एवढी भन्नाट बनतेच, पण बटाटा न खाणारे किंवा असे डायबिटीस, ब्लड प्रेशरवाल्यांना बटाटा चालत नाही, म्हणून ही आपण कच्च्या केळ्यापासून बनवणार आहे. आता आपण केळी घेतलेली आहे, छान कुकर घेतलेला आहे. आपण केळी त्याच्यामध्ये अशी कापून टाकायची आहेत. थोडंसं देठ कापायचं आणि मध्ये दोन तुकडे करून असे आपण कापून घ्यायचं. आणि त्याच्यासाठी काय लागणार आहे, कांदा, गाजर, टॅमॅटो, अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीर. आणि हे मूग आहेत हिरवे, खूप छान असे मोड आलेले मूग आहे, ते सुद्धा आपल्याला घ्यायचे आहेत. आता मी एक मिक्सरचं भांडं घेतलेले आहे, त्याच्यात अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीर आपल्याला असं वाटून घ्यायचं आहे. जास्त बारीक वाटायचं नाही आहे, मोठं मोठंच वाटून घ्यायचं आहे. आणि कांदा, टमॅटो, गाजर किसून घ्यायचं आहे आपल्याला, असं पहा किसणीवर तर. आणि मूग ही क्रश करून घ्यायचं आहे. असं सगळं आपण करून घेऊ. पहा आता केल्यानंतर तुम्हाला कापूनही दाखवते. हे आपण क्रश करून घेतलेलं आहे मूग आणि वाटून घेतलेला आहे मसाला आणि गाजर किसून घेतले, टॅमॅटो कापून घेतले, कांदा कापून घेतले, असं सगळं बारीक कापून घेतलं आहे. आणि आपली केळी छान वाफवून झालेली आहेत. पहा मस्त वाफ सुटलेली आहे त्याला. आता आपण त्याला सोलून घेऊ केळ्यांना असं थंड करून आणि मॅश करून घ्यायचे. पहा ही केळी वाफवून घेतलेली आहे, पण तरी पण थोडीशी कडक राहतात. अशी मॅशरने आपल्या पावभाजीच्या असं मॅश करून घ्यायचे ती केळी पूर्ण असा चुरा करून घ्यायचा आहे त्याचा छान असा, आणि त्याच्यापासून आपल्याला रेसिपी बनवायची. आता मी पॅन ठेवलेला आहे, एक तेल घातलेले आहे, दोन चमचे आपले घालून घेतले, मोहरी घातले तडतडायला. अशी ती छान तडतडली का आपला मस्त तडका बसतो. आता जिरंही घालून घेतले त्याच्यात, पहा हिंग घातलेला आहे, हिंगाने सुद्धा स्वाद छान येतो त्याचा. आता आपण थोडंसं गॅस स्लो करू आणि छान असा आपला कांदा खरपूस असा भाजून घेऊ. गॅस स्लोही करायचा आहे आणि थो लगेच थोडा मोठा करायचा, म्हणजे पटकन आपला तो खरपूस भाजून होईल. पहा आता टॅमॅटोही घालून घेतलेला आहे त्याच्यामध्ये. आपल्याला याचा सगळा असा व्यवस्थित मसाला करून घ्यायचा आहे, कांदा, टॅमॅटो असं सगळं घालून. आता आपण त्याच्यामध्ये घालू हिरवा मसाला केलेला, खो कोथिंबीर आणि लसूण, अद्रक, मिरची, त्याचं पण असं छान घोळून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये.
मसाला व्यवस्थित झाला का आता गाजर टाकायचं आहे त्याच्यामध्ये. छान असं घोळवून घ्यायचं ते पण. आपल्याला अशी चांगली प्रोटीन, विटामिन सीनी भरलेली मूग पण, मुगामध्ये पण छान प्रोटीन असतात, अशी आपल्याला रेसिपी बनवायची आहे. आणि ही मूगही घालून घ्यायचे, क्रश करून घेतलेले, जास्त बारीक वाटलेले नाही. मूग आणि केळी ही अशी डाएट करणारे सुद्धा ही रेसिपी करून खाऊ शकतात, कारण आपल्याला ह्याच्यात तेलही कमी घालायचं आहे आणि असं बटाटा वगैरे काही घालायचं नाही. अशी रेसिपी बनवायची आपल्याला. छान असं झालेलं आहे. त्याच्यात आपण मसाले घालून घेऊ. हळद घातलेली आहे, थोडासा लाल तिखट घातलेला आहे आणि छान असं आपल्याला घालून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडा गरम मसाला घालायचा आहे. गरम मसाल्याने त्याची चव छान येते आणि मस्तच लागतं ते. आता थोडं मी घालून घेतलेलं आहे, मीठही घालून घेतलेलं आहे आणि छान असं त्याच्यामध्ये आपण मसाला झाकून ठेवला होता शिजायसाठी, तो छान असा खरपूस भाजून झालेला आहे आणि त्याचं मस्त असं सुगंध सुटलेला आहे. आता त्याच्यात थोडं घालून घेणार आहे आमचूर पावडर. आमचूर पावडर याच्यासाठी घालायची आहे आणि थोडी साखरही घालून घ्यायची. आमचूर पावडरने आणि साखरेने थोडा गोड आणि एकदम किंचित आंबट गोड असा छान पदार्थ लागतो आपल्याला खायला. खूप सुंदर पदार्थ होणारा असा सगळा मसाला करून घेतला आहे. आता मी मॅश केलेलं आपलं केळं आहे, कच्चं केळं, ते घातलेलं आहे. पहा तुम्ही हे ब केळ्याऐवजी तुम्हाला बटाटा जर चालत असलं तर बटाटाही याच्यात घालू शकता. बटाट्याने सुद्धा हे सुंदर होतं रेसिपी, पण आपण कच्च्या केळ्यासाठी करून घ्यायचं आहे, कच्च्या केळ्याचं, कारण बटाटा न खाणाऱ्या लोकांसाठी किंवा डायबिटीज वगैरे कोणाला असेल, डाएट करणारे असतील त्याच्यासाठी असं आपण कच्च्या केळ्याचा वापर करायचा. आणि जैन लोकंसुद्धा खात नाही बटाटा वगैरे, त्यांनासुद्धा ही रेसिपी एकदम भन्नाट आहे. पहा छानच होणारी आहे. आता असं सगळं आपण छानरीत्या मिक्स करून घेतलेलं आहे. परत थोडं मॅशरने आपण पूर्ण मिक्स करायचं आहे. असं मॅशरने पूर्ण मिक्स केलं तर त्याचा एकजीव होतो आणि त्या रेसिपीला छान चव येते त्याची.
आपण सगळं असं करून घेऊ. पहा झालेलं आहे थोडं मॅश, थोडं झाकून ठेवले, परत छान एक वाफ घेतली, त्याच्यामध्ये वाफ काढून घेतले आणि छान त्याचा सुगंध सुटलेला आहे आपल्या त्या रेसिपीचा, मसाल्यांचा वगैरे. त्याच्यामध्ये खूप सुंदर मसाले आहेत त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे आपला अप्रतिम अशी रेसिपी होणार आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि थंड करून घेऊ. आता आपण चटणी करून घेऊ. पहा चटणीला मी टाकलेलं आहे लसूण, अद्रक, मिरची, कोथिंबीर. पहा मिर मिर चटणी वाटून घेतलेली आहे. आपला व्हिडिओ लांब होतोय म्हणून फटाफट तुम्हाला दाखवते. पहा चटणीचं पण. आता हे मी घेतलेलं आहे, आपल्याला तांदळाचं पीठ घेतलेलं आहे दोन मोठे चमचे आणि त्याच्यात थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आणि थोडीशी हळद घालायची कलर येण्यासाठी, आणि मीठही फक्त आपल्या त्या पिठापुरतंच घालायचं आहे, बाकी आपल्या मसाल्यामध्ये छान आहे. आणि टॅमॅटो मी कापून घेतल्यात, चकत्या चकत्या कापून घेतल्यात टॅमॅटोचा. आता आपला हा मसाला मावा समजा झालेला आहे पूर्ण, तो असा गोल हातावर करून घ्यायचा आपल्याला आणि त्याच्यामध्ये टमॅटोच्या चकत्या टाकायच्या. पहा थोड्याशा पातळ केलेल्या टाकायच्या, जाड टाकायच्या नाही, त्या असं मोठं असं जाड होईल, त्याच्यामुळे आपण पातळ केलेली चकती टाकायची आहे. आणि अशीच पूर्ण वरून आणि खालून छान त्या माव्याने व्यवस्थित अशी टिक्की बनवायची आपल्याला. पहा किती सुंदर दिसते पण आहे आणि खायलाही तेवढीच अप्रतिम अशी लागणारी आहे. छान विटामिन, प्रोटीन आणि ह्यानी भरलेली अशी छा मस्त रेसिपी आहे. कोणत्याही वेळेत तुम्ही खाऊ शकता, ही नाश्त्यालाही खाऊ शकता किंवा असं संध्याकाळी छोटीशी भुकेला मुलांना वडापाव वगैरे खाण्यापेक्षा असं काही वेगळं तुम्ही करून दिलं तर किती सुंदर तर लागणारच आहे. आपल्या टिक्क्या छान अशा तयार झालेल्या आहे. आता हे आपण मी केलेलं आहे याचं तांदळाचं पीठ छान घोळवून घेतलेलं आहे. पहा व्यवस्थित असं टेक्स्चर करायचं आहे आपल्याला, जास्त पातळ पण नाही करायचं आणि जास्त जाड पण नाही करायचं. आपल्याला फक्त त्याच्यामध्ये त्या घोळवायच्या आहेत आणि छान असं त्याचं खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. मी पॅन ठेवलेलं आहे, त्याच्यात तेल घातलेलं आहे. पहा आता ते तेल गरम झालेलं आहे. जास्त तेल आपल्याला डीप फ्राय नाही करायचं आहे, शॅलो फ्राय नाही करायचे आहेत, फक्त आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहेत थोड्या तेलामध्ये. पहा असं थोडं त्याच्यामध्ये आपण याच्यामध्ये घोळवून घेऊ तांदळाच्या पिठामध्ये जे केलेलं आपलं बॅटर आहे आणि ते लावून असं आपण खरपूस भाजून घेऊ. इतक्या सुंदर होता ना, तुम्ही तुम्हाला काय सांगू, बटाटा वडासुद्धा तुम्ही विसरून जाल ह्या रेसिपी पुढं. अशी रेसिपी आपली झालेली आहे. आणि करून पहा, तुम्हाला आवडली तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. बेसनसुद्धा आपण याच्यात वापरलेलं नाही आहे. छान असं सगळं व्यवस्थित डाएटचं पण आहे, प्रोटीन विटामिन्स पण आहे, अशी रेसिपी आपण बनवलेली आहे. तुम्हाला आवडली तर मला कमेंटमध्ये सांगा. आमच्याकडे अशी बहुतेक वेळा आम्ही अशा रेसिपी बनवतो, कारण छान आपल्या हेल्दी रेसिपी करून पाहण्याचा पराक्रम असतो, म्हणून ही तुम्हाला पण दाखवलेली आहे. तुम्हाला कशी वाटली ती मला मा कमेंटमध्ये सांगा आणि करून पहा, छानच होणार आहे. खूप सुंदर रेसिपी आहे, तुम्हालासुद्धा आवडेल. आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा मैत्रिणींनो. खूप छानच रेसिपी आहे. आता एकदम मंद आचेवर आपल्याला छान कुरकुरीत अशी करून घ्यायची आहे आणि एका बाजूनी कुरकुरीत झाली का आपण छान अशी पलटी करून घेऊ आणि दुसऱ्या बाजूनेही तशीच पलटी कुरकुरीत करून घ्यायचे. पलटी झाल्यानंतर पाहू शकता असं थोडंसं दुसऱ्या चमच्याने घेऊन पलटी करायचं आहे दोन्ही बाजूनी. आता दुसऱ्या अजून झालेले नाही, एक झाले ती पलटी करून घेतलेली आहे. दुसऱ्या पण असं थोडंसं कुरकुरीत आपण करून घेऊ आणि मग पलटी करू. किती सुंदर कलर आलेला आहे त्याला आणि छान अप्रतिम झालेली आहे. असे जरूर करून पहा आणि कमेंटमध्ये कळवा कशी झालेली आहे. छानच होते केळे आणि टमॅटोपासून, आणि केळ्याचा त्याच्यामध्ये इतका मस्त स्वाद आहे आणि ह्याचा पण टॅमॅटोचा पण मस्त स्वाद येतो त्याच्यामध्ये. अशी वेगळी जरा रेसिपी आहे, हटके आहे, अशी तुम्ही करून पहा आणि मस्त खा. वडापाव सारखीसुद्धा तुम्ही पावाबरोबर खाऊ शकता किंवा चटणीबरोबरही खाऊ शकता. ही अशीसुद्धा खाऊ शकता आणि पावाबरोबर पण खाऊ शकता. अशी ही आपल्या केळ्याची आणि टमॅटोची टिक्की तयार झालेली आहे. पहा किती सुंदर दिसते, खरपूस भाजून झालेली आहे आणि कमी तेलात भाजूनही झालेली आहे. जास्त तेलही वापरलेले नाही, बटाटा वापरला नाही. अशी आपली मस्त टिक्की तयार झालेली आहे. आता आपण छान अशी सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेऊ आणि आपल्याला वाढून घेऊ. पहा मी आता मस्त चटणी आणि टिक्की ठेवलेली आहे. तुम्हाला आवडली तर करून पहा आणि एवढी खरपूस झालेली आहे मस्त कुरकुरीत. आणि तुम्ही मला कळवा का कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी केळ्याची कच्चा. बाय मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.